जय शिवराय मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर S9 Marathi न्यूजला नक्की फॉलो करा. राज्यात नुकतीच लागू असलेली आचारसंहिता आता संपली असून त्यामुळे सरकारला प्रशासकीय आणि आर्थिक निर्णय घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार, आचारसंहिता संपताच महिला व बालविकास विभागाने हालचालींना वेग दिला आहे. लाभार्थींची अंतिम यादी तपासणे, अपात्र लाभार्थ्यांची छाननी तसेच बँक खात्यांची पडताळणी ही प्रक्रिया सध्या सुरू असल्याचे समजते. सरकारी पातळीवर निधी वितरणासाठी आवश्यक मंजुरी घेण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. जानेवारीचा हप्ता थकबाकी स्वरूपात फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यापर्यंत लाभार्थींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही ठिकाणी एकत्रित हप्ता देण्यावरही विचार सुरू असल्याची चर्चा आहे. दरम्यान सरकारकडून अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नसली तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तर ती अधिक प्रभावीपणे राबवली जाईल, असा विश्वास मंत्र्यांकडून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आचारसंहिता संपल्यानंतर सुरू झालेल्या हालचालींमुळे लवकरच जानेवारी हप्त्याबाबत स्पष्ट निर्णय होण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलांना आता सरकारच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी S9 Marathi न्यूजला फॉलो करा.